नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे दीप अमावस्या, त्याच्यासाठी आपण गव्हाच्या पिठामध्ये फक्त ही हळद टाकून हे पीठ मळून घेतलेलं आहे. याचे आपण काही दिवे बनवणार आहोत. आता यामध्ये मी मीठ अजिबातही टाकलं नव्हतं मळताना. तर आता दीप अमावस्येला तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी घर स्वच्छ करून चौरंगावर वगैरे पाट ठेवून या पद्धतीने दिव्यांची पूजा करू शकतात. तर साधारणतः पाच दिवे मांडावेत यासाठी, किंवा तुमच्या घरात आहेत ते सगळे दिवे तर आपण साफ करून मांडतो, पण किमान पाच दिवे असावेत. तर आपल्याकडे पाच दिवे नसतील तर तुम्ही पिठाचे करू शकतात, किंवा तेही तुम्हाला पॉसिबल नसेल तर जेवढा आहे तेवढा एक दिव्याचं जरी तुम्ही पूजन केलं तरी पण ते चालतं. तर जे आपण हे दिवे पूजणार आहोत ते व्यवस्थित स्वच्छ करून त्यानंतर त्यांचं औक्षण करून गंध लावून त्याला अक्षदा फुलं वगैरे वाहून त्यानंतरच ते प्रज्वलित करायचे आहेत. तर जे दिवे आपण वापरणार आहोत पूजेसाठी तर ते दिवे आपण तुपाचे लावणार आहोत. आणि या दिवशी आपण आपल्या घरातल्या लहान मुलांची पण औक्षण करतो. तर ते औक्षण करताना जो दिवा आपण बनवणार आहोत तर तो आपण तेलाचा बनवणार आहोत. तर ह्या दिव्यांना बघा सर्वप्रथम मी हळद कुंकू किंवा फूल गंध अक्षदा लावल्यात, त्यानंतरनं मी ते प्रज्वलित केलेत. आता दीप प्रज्वलन करत असताना दीपाय नमः हा जो मंत्र आहे तो तुम्ही म्हणून ते दीप प्रज्वलित करू शकतात. त्यानंतरनं हे दीप प्रज्वलन झाल्यानंतरनं देवीची किंवा लक्ष्मी लक्ष्मीचं ध्यान करत सुखशांती किंवा धनधान्य आपल्या घरात यावं यासाठी प्रार्थना करायची. आणि शेवटी तुम्ही जय दीपधारक प्रभू ही आरती म्हणू शकतात, किंवा ती येत नसेल तर तुम्ही नॉर्मली आपली शुभम करोतीसुद्धा म्हणू शकता. या पद्धतीने बघा मी आल्यानंतर ना आपलं जो स तयारी करून घेतली व्यवस्थित सगळी आणि त्यानंतरनं मी दीप प्रज्वलित केले. त्यानंतरनं मी अद्वैतचं औक्षण केलं छान. आणि अद्वैतचं औक्षण करून झाल्यानंतरनं आपण बाहेरसुद्धा घराबाहेर दिवा लावला होता. ही कशी अमावस्याला गटारी अमावस्या किंवा अमावस्या असं सुद्धा म्हणून ओळखलं जातं. तुम्ही तुमच्या वेळेनुसार सकाळी किंवा संध्याकाळी दीप प्रज्वलन करू शकता, मात्र मुलांचं औक्षण तुम्हाला संध्याकाळीच करायचं आहे. तर या पद्धतीने बघा मी पूजा मांडली होती. पाच असे मी दिवे बनवून घेतले होते आणि घरात थोडी पंती वगैरे होती तर तीसुद्धा मी त्या त्यावेळी काय केली, प्रज्वलित केली. चला तर अशा पद्धतीने आपली पूजा तर झालेलीच आहे. आता आपण काय करूयात, औक्षण करून घेऊयात अद्वैतचं. तर तुमच्या घरातील जी काही लहान मुलं आहेत तर त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत यासाठी आपल्या धर्मामध्ये दीप अमावस्येला मुलांचं औक्षण केलं जातं. त्यांना सुख शांती समाधान या सगळ्या गोष्टी लाभाव्यात किंवा त्यांच्या मागे कुठल्याही पद्धतीचा त्रास इडापिडा लागू नये तर यासाठी आपण त्यांचं औक्षण करतो. तर या पद्धतीने मी पूजा झाल्यानंतर ना अद्वैतच्या औक्षणासाठी हे ताट रेडी केलं. तर औक्षण करत असताना तुम्ही गंध, त्यानंतर एक दिवा, साखर, गोडाचा काहीतरी पदार्थ, फुलं, अक्षदा आणि एक सोन्याची वस्तू किंवा सुपारी ठेवू शकता. जे नॉर्मल आपण औक्षण करतो मुलांचं त्यांच्या वाढदिवशी वगैरे त्या पद्धतीनेच आपल्याला या ठिकाणी औक्षण करून घ्यायचं आहे. आणि यानंतर ना आपण मुलांच्याच हाताने शुभम करोती वगैरे आरती म्हणून मुलांकरवीच आपल्याला ह्या दीपा दीप जे आपण प्रज्वलित केलेले आहे त्याची आपल्याला आरती करायची आहे या पद्धतीने. चला तर अशा पद्धतीने अद्वैतचं सुद्धा औक्षण पूर्ण झालं आहे. त्याने सुद्धा हे सगळं खूप एन्जॉय केलं. आता बाहेरून येऊन आपल्याला हे सगळं करायचं होतं, त्यामुळे सकाळी जाताना मी दीप वगैरे छान पद्धतीने साफ करून गेले होते. त्यानंतर आल्यानंतरनं पटकन मी सगळं व्यवस्थित मांडणी केली आणि त्यानंतरनं आपली दीप अमावस्या अशा पद्धतीने साजरी झाली. यानंतरनं घराबाहेर पण आपल्याला रांगोळी वगैरे काढायची आहे आणि त्यानंतरनं छान असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्या दारामध्ये पण. अमावस्येचा दिवस आहे, सगळीकडे प्रकाश पसरावी, त्यानंतरनं सगळे अंधकार दूर व्हावा यासाठी हे संस्कार केले जातात. या पद्धतीने नंतरनं अद्वैतने छान अशी आरती घेतली आहे शुभम करोती. आणि अशा पद्धतीने आपली दीप अमावस्या छान रीतीने साजरी झालेली आहे. ही अमावस्याचे जे पूजन होतं हे आपण इकडे पुण्याला केलेलं आहे. याच पद्धतीने आपल्या घरीसुद्धा छान पद्धतीने दीप अमावस्याचं पूजन झालेलं आहे. चला तर मग मंडळी, कसा वाटला व्हिडिओ हे कळवायला विसरू नका आणि नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.